यज्ञा तू कधी ग येशील, खेडं माहेर तुला नाही का आवडलं? डोंगराळ्या गावातली चिमुकलीची कहाणी. राजा राणीचा संसार, कुणाची झाली दीट, कुठे उडाली चिमणी, कशी पाहू तुझी वाट. घरात ग बाहेर आवाज कानावर, कुठे गेली ग चिमणी उडून दूर दूर. झालं ग चिमणी सुन सुन तुझं घर, कशी गेली ग उडून यज्ञा तू दूर दूर. आई बापाच्या कुशीत झोपत होती ग लपून, आईला का दिलं ग बाई सोडून. तुझ्या तुझ्या गोडी गोडपासून आईला आठवण, आईला का दिलं ग बाई तू सोडून. नवे नवे ग कपडे ठेवले ग कपाटात, कशी पाहू कशी हात कशी ग मी लावू. एकच कपड्यावर माझं शकूल गेलं दूर, कशी लावू ग तुझ्या कपड्याला हात. तुझ्या ग ताटात वाढू वरण भात, तुला जे आवडत होतं ते देत होती ग हातात. राजा राणीचा संसार, कुणाची झाली दीट, सुख दुःखाची ग चिमणी, वाट पाहू ग अंगणी. आग यज्ञा तू ग माई, तुझं दप्तर कोण पाही, अभ्यासासाठी तुझी असायची घाई घाई. माझ्या पाखराच्या एवढ्या आठवणी, कुठे कुठे ग ठेवू मी साठवूनी. हे बघुनी बघुनी डोळे जातील आटूनी, कुठे ठेवू ग चिमणी तुझ्या ग आठवणी. इवली इवली चिमणी आम्हाला पाजत होती पाणी. गोड पाखराची किती लिहू मी ग गाणी. एका छोट्याशा पिलूची मोठी मोठी आहे कहाणी. विसरणार नाही बाई कधीच ग कोणी. घरात सगळ्यांना चिमुकलीच्या आठवणी. कशा टाकून ग गेली, आईच्या स्वप्नात येशील, आईशी गप्पा मारशील. चिमुकलीच्या आठवणी कशा ठेवू ग साठवणी. राजा राणीचा संसार, पापीची लागली दीट. माझी गोड चिमणीची कुठे पाहाऊ ग वाट. यज्ञा तुला कोटी कोटी श्रद्धांजली. आपली आजी. यज्ञा तू कधी ग येशील? खेड्या गावाचं माहेर तुला नाही आवड. माझ्या कवितेला लाईक करा, कमेंट करा.